श्री स्वामी समर्थ. स्वामी हरिद्वारहून जे गुप्त झाले ते काठेवाडात श्रीकृष्णत्रिविक्रम नावाचे जे तीर्थक्षेत्र आहे तेथे अचानक प्रकट झाले. द्वारकेजवळ असलेल्या ह्या तीर्थक्षेत्रावर श्रीकृष्ण त्रिविक्रमचे सुंदर मंदिर होते. त्या मंदिरासमोर नारायण नावाचे सुंदर आणि पवित्र जलाने तुडुंब भरलेले एक सरोवर होते. स्वामी त्या नारायण सरोवरापाशी अचानक आले आणि स्नान करायच्या इच्छेने सरोवरात जाऊ लागले. लोकांची खूप वर्दळ होती. स्वामींचा भव्य देह पाहून तिथे बसलेल्या स्थानाधिपती या नावाने ओळखल्या जाणाऱ्या महंताने स्वामींना विचारले, काय हो वैरागी बुवा, कुठे चालला आहात? स्वामींनी नारायण सरोवराकडे बोट दाखवले. तेव्हा महंत म्हणाले, तुम्हाला इथली दक्षिणेची पद्धत माहिती दिसत नाही. स्नान करायचं असेल तर इथे दक्षिणा ठेवा आणि मगच सरोवरात स्नानाला उतरा. स्वामींनी त्या महंतांच्या बोलण्याकडे काहीही लक्ष दिले नाही आणि ते सरोवराच्या दिशेने चालू लागले. महंताचे माथे भडकले. ह्या वैरागी बुवाला सरळ कसे करायचे ह्याचा विचार ते आपल्या चार गुंड प्रवृत्तीच्या शिष्यांबरोबर करू लागले. चार गुंड शिष्य आपल्या हातातल्या काठ्या स्वामींच्या दिशेने उगारणार इतक्यात एक चमत्कार घडला. स्वामी एकदम गुप्त झाले आणि नारायण सरोवराच्या मध्यभागी पाण्यावर आसनमांडी घालून बसले. हे पाहून गुंडांची तर बोबडी वळलीच, परंतु महंत बाबांचे धाबे दणाणले. हा वैरागी नाही तर कोणी सिद्ध योगी पुरुष आहे हे त्यांच्या लक्षात आले. किनाऱ्यावरूनच ते सर्वजण स्वामींची करुणा भाकू लागले, वारंवार क्षमा मागू लागले. स्वामींना पाण्यावर आसनमांडी घातलेली पाहून आणि तो चमत्कार स्वतःच्या डोळ्यांनी पाहण्यासाठी सरोवराभोवती भाविक भक्तांची प्रचंड गर्दी जमली. स्वामी ध्यान लावून बसले होते. लोकांच्या लक्षात आले की कोणी परमेश्वर स्वरूप योगी पुरुष ह्या तीर्थक्षेत्रावर आलेला आहे. दक्षिणेची भयंकर हाव सुटलेल्या महंत बाबांनी त्यांच्या चार गुंड शिष्यांची आता धडगत नाही हे लोकांच्या लक्षात आले. एक कायम लक्षात ठेवा की दुसऱ्यावर अन्याय करणाऱ्या माणसाला शासन हे होतेच. परमेश्वरी दरबारात न्याय आहे. कसे ते समजावून सांगते. नारायण सरोवरात स्नान करण्यासाठी वास्तविक दक्षिणा देण्याची काहीच आवश्यकता नव्हती, परंतु तिथल्या चार गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी स्नानासाठी पैसे गोळा करायला सुरुवात केली. आपला धाक आणि दरारा बसवला. लोक घाबरून पैसे द्यायचे. देवाच्या दरबारात दर्शनासाठी पैसे लागत नाहीत. स्वामींना हे सर्व काही अंतर्ज्ञानाने समजले आणि हे मंदिर ह्या स्वार्थी व गुंड लोकांपासून मुक्त करायचे त्यांनी ठरविले. दुष्टांचे निर्दालन करायचे हाच खरे तर स्वामींच्या अवतार कार्याचा प्रधान हेतू होता. म्हणून स्वामी त्या तीर्थक्षेत्रावर वायुवेगाने अवतीर्ण झाले. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थांचे अवतार कार्य अपूर्व होते ह्याची ती खूण होती.